साईलीलाचं नाव आहे राजा पालखी आणि खरोखर राजा पालखी आहे. सर्वात आरामदायी आणि एकदम सुव्यवस्थित नियमाचे पालन करणारी ही पालखी आहे.
एक श्वास आहे आमचा. वर्षभराची आम्ही ज्याची आतुरतेने वाट बघत असतो तो आजचा दिवस महत्वाचा पहिला दिवस आहे.
sai leela mandal lalbaug, माजी अध्यक्ष सुरेश इंदुलकर. पालखीचा हा आमचा एकोणचाळीसवा वर्ष आहे. एकोणीसशे शहाऐंशी ला पालखीला सुरुवात झाली, साईलीला पालखीला.
ये पालखी ऐसा है ना, पहला मान है जो हम लोग को इतना मजा आता है ना, इतने सारी पालखी निकलती है, लेकिन सबसे ज्यादा से ज्यादा क्राउड लालबाग से रहता है। जो साईलीला जो तेजू का लालबाग का हर एक फेस्टिवल एकदम धामधूम से मनाया जाता है।
वर्षभर वाट पाहून जेव्हा आपण दोन पाऊल चालतो पालखीसोबत, ती खरी स्वर्गसुख असतं.
प्रवास एकदम सुखाचा आहे, एकदम वाटतो स्वर्गात चाललो सारखा बाबांच्या भेटीला.
एकाच लीला साई लीला, एकाच लीला साई लीला. साई लीला आमच्या रक्तात आहे आणि आमच्या श्वासात आहे.
दिवसाचा प्रवास म्हणजे आमच्यासाठी दिवाळी आहे. जे वर्षभर ज्या सणाची वाट बघतो तो सण हा. आज पालखी निघाली की मन ऊर सगळं भरून येतं आणि ह्याच कार्यक्रम ह्याच दिवसासाठी आज आम्ही वर्षभर वाट बघतो.
आणि पालखीचं छान प्रकारे स्वागत इकडे या मंडळातर्फे झालेलं आहे बघा.
एक जो उत्साह है रामनवमी का, ये पहला मान है और लेंडीबाग में भी पहला मान है.
साईराम साईराम साईराम.
सच्चिदानंद सद्गुरु.
.
ओम साईराम. साईराम मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मित्रांनो, आज आलेलो आहे लालबागमध्ये आणि आज सर्वात महत्वाचं म्हणजे आज निघणार आहे ती लालबागची साईलीला. अगदी वर्षभरापासून आपण वाट पाहत असतो त्या सणाची आणि तो आज सण आलेला आहे. आज लालबागमधून साईलीला पालखीचं प्रस्थान आहे. म्हणजे आज सहा तारीख, सहा एप्रिल. अं, पालखी थोडाच वेळ आता अं, प्रस्थान होईल, निघेल आता. महाराष्ट्रातील सर्वात मोठा पालखी सोहळा म्हणजे वज्रमंडित महाराष्ट्रातील राजा पालखी सोहळा तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलवरून पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा मित्रांनो, कारण आपण हा व्हिडिओ ना संपूर्ण पालखी समेत जे जे पदयात्री आहेत चालणारे सर्व त्यांचे ना जे जे अनुभव आहेत ना संपूर्ण तुम्हाला आपल्या चॅनलवरून आपण दाखवणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ मध्ये बनून राहा आणि व्हिडिओ ना हा शेवटपर्यंत नक्कीच बघा. आपला हा व्हिडिओ ना जास्तीत जास्त लाईक करून ना शेअर करा, जेणेकरून आपले जे साई भक्त आहेत, जे साई पदयात्री आहेत ना त्यांना हा व्हिडिओ त्यांच्यामार्फत पोहोचेल आणि जे इच्छुक आहेत ते पुढच्या वर्षी नक्कीच आपल्या ह्या साई लीला ह्या कुटुंबामध्ये नक्कीच सामील होतील. तर नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला जाऊया डायरेक्टली आपण त्या मंडपाच्या इथे, जिथे ना आपला तेजुळ्याचा बाप्पा बसतो ना, विराजमान होतो ना, तिथे तिथूनच ही पालखी निघणार आहे आणि खूप धूमधडाक्यात जल्लोषात स्वागत यावर्षी पालखीचं होणार आहे. तर मस्त आजचा व्हिडिओ बनणार आहे. तर जास्त करून आपण हा व्हिडिओ आहे ना दोन पार्ट मध्ये करणार आहोत. म्हणजे का की हा पालखीचा जो पूर्ण मार्ग आहे, म्हणजे आता ही पालखी लालबागवरून निघेल आणि सायन चुनाभट्टी मार्गे नाही आपल्या चेंबूर गावठणमध्ये येणार आहे. तर रात्रीचा जो थांबा आहे चेंबूर गावठणमध्ये, तिथे एवढ्या छोट्या जागेमध्ये ना हे पालखीचे कसे उठबस होते संपूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये पार्ट टू मध्ये पाहायला मिळणार आहे. पार्ट वन नक्की बघा आणि पार्ट टू जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देईन मी, नक्की बघा. तर चला जाऊया डायरेक्ट मंडपामध्ये आणि तिथून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बोला ओम साईराम.
आपण आता अ, मंडपामध्ये आलेलो आहे. साईलीला मंडळ ह्या लालबाग, अ, इकडे जे मंडळाच्या इथे आलेलो आहे आणि कशा प्रकारे तयारी केलेली आहे बघू शकता तुम्ही. द्वारका माईसारखं दर्शन तुम्हाला पाहायला मिळत आहे. आता आपण जाऊया समोर, तिकडे केदारनाथ हे ढ- ढोल ताशा पथक आहे.
महाराज की जय. सन्मान्य आमदार सुनील भाऊ शिंदे आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे यांचा देखील.
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की साई बाबा की, साई बाबा की, साई बाबा की. पालखीचा शुभारंभ झालेला आहे. कौशिक जिनवरे.
मित्रांनो, आता आहे ना पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि बरोबर एक वाजले, आज लेट झाली याला पालखी, पण संपूर्ण लालबाग परिसर आज तुम्ही बघू शकता पूर्ण भरलेला आहे. सर्व लालबाग परिसर पाहू शकता गर्दी.
आता आपण आलेलो मित्रांनो ल- लालबागवरून परळमध्ये. ही पालखी आता परळला आलेली आहे आणि पालखीचं छान प्रकारे स्वागत इकडे या मंडळातर्फे झालेलं आहे बघा. ही पालखीची मेन निशाणी आहे, याच्या पुढे कोणी जात नाही. आणि हे मस्त छान प्रकारे स्वागत, रांगोळी वगैरे काढली आहे मस्तपैकी. इथे आपली बाबांची पालखी ही ठेवणार आणि असं जागोजागी अ, हे पालखीचं स्वागत केलं जातं. बरोबर ते एक दोन तासानंतर पालखी लालबाग परळ असं करून एक दादरला आलेलं आहे. दादर ईस्टला स्टेशनपासून ही पालखी बाहेर पडेल. चुनाभट्टी, सायन आणि रात्री चेंबूर जेवणाचं. आणि हा रात्रीचा मुक्काम आहे तो मुलुंडला आहे. साईराम साईराम साईराम, ओम साईराम. बाबा सांभाळा.
आज आहे ना साईलीला पालखीचं प्रस्थान. आता जी लालबागवरून पालखी निघाली ती आता दादर ईस्टला आलेली आहे. बरोबर आज तीन वाजलेत आणि आपल्यावर साई दिंडी म्हणजे ही निशाणी पण आहे आणि सर्व साई सेवक साई पदयात्री आहेत. आपण साधारण त्यांचा एक, अ, यावर्षीचा प्रवास, प्रवास प्रवासाबद्दल थोडंसं जाणून घेऊया. सांगा काय आजचा आजचा प्रवास काय सांगा?
एकदम मस्त प्रवास झालेला आहे. भरपूर ओपन भरपूर आहे, साई भक्त पण भरपूर आहेत.
वर्षभरापासून तुमचं तुम्ही या सणाची वाट पाहत असता आणि तो आज आलेला आहे.
एक श्वास आहे आमचा. वर्षभराची आम्ही ज्याची आतुरतेने वाट बघत असतो तो आजचा दिवस महत्वाचा पहिला दिवस आहे.
खूप असे पदयात्री पण आहेत, तर आणखी शेअर करू शकता का आजचा अनुभव?
वर्षभर वाट पाहून जेव्हा आपण दोन पाऊल चालतो पालखीसोबत, ती खरी स्वर्गसुख असतं. आणि आणि पालखी बरोबर चालणं म्हणजे खरंच हा एक अनुभव आहे. तुम्ही एक अनुभव घ्या खरंच. साईराम, मनापासून साईराम.
ओम साईराम. असे आणखीन आपण साई बघताय.
साईराम.
साईराम, साईराम. प्रवासाबद्दल काय सांगाल?
प्रवास एकदम सुखाचा आहे, एकदम वाटतो स्वर्गात चाललो सारखा बाबांच्या भेटीला.
आणि
ये पालखी ऐसा है ना, पहला मान है जो हम लोग को इतना मजा आता है ना, इतना सारी पालखी निकलती है, लेकिन सबसे ज्यादा से ज्यादा क्राउड लालबाग से रहता है। जो साई लीला जो तेजू का लालबाग का हर एक फेस्टिवल एकदम धामधूम से मनाया जाता है। रियल जो संस्कार जो बोलते हैं कि आज के जमाने में यंगस्टर्स, तो हमारे पालखी में आप देख सकते हो काफी यंगस्टर्स लोग आते हैं। एक जो उत्साह है रामनवमी का, ये पहला मान है और लेंडीबाग में भी पहला मान है। एकच लीला साई लीला एक है, साई लीला, साई लीला पहला मान म्हणजे साई लीला।
एकच लीला, एकच लीला,
यानी कैसा है, जब भी हम लोग निकलते हैं ये दिन हम लोग को एकदम रात उत्साह रहता है कि कब साई लीला का पालखी निकलेगा, कब हम लोग लालबाग जाएंगे। रियल जो गणपति उत्सव है, साई बाबा उत्सव है, हर एक उत्सव बोलो, ऑल ओवर मुंबई में सबसे बड़ा मान लालबाग को ही है। लालबाग में जब हम आते हैं, मैं भी मुलुंड से हूँ, लेकिन हर साल मुझे अच्छा लगता है कि मुझे र्शिडी जाने नहीं मिलता है, लेकिन लालबाग से मुलुंड में एकदम जो आते हैं हम लोग एकदम गर्व से आते हैं और एक हिंदू का मेन त्योहार है। और सबसे बड़ी बात है कि इतने साल से हम लोग रामनवमी उत्सव मनाते हैं, लेकिन एकदम राम मंदिर भी आ गया और रामनवमी में एकदम और धामधूम से उत्सव मनाया जाएगा। साई लीला नायक राजाधिराज विराज परम ब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु।
अशाप्रमाणे बघा पायी पालखी आता दादरला पोहोचले आणि तुम्ही क्राऊड पाहू शकता, जबरदस्त बघा. आणि आता पण जे साई दिंडीवर जे चालत होते ना त्यांच्यावरती आपण जे पदयात्री आहेत त्यांच्यावरती आपण अनुभव शेअर केलेला आहे. खूप जण आहेत, आपण विचारूया ना. साईराम साईराम. मित्रांनो, आता आपण दादरपर्यंत हा पालखी प्रवास केलाय आणि आपल्या बरोबर जे पालखीचे पदयात्री आहेत, अध्यक्ष आहेत, म्हणजे माजी अध्यक्ष आहेत, तर आपण संपूर्ण जे पालखीची जे आता पहिला दिवस आहे त्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. तर साईराम,
बोला.
आता पालखीचा पहिला प्रवास, तर साधारण पहिला प्रवास काय सांगाल अनुभव?
अं, मी म- sai leela mandal lalbaug, अं, माजी अध्यक्ष सुरेश इंदुलकर. आज आमच्या पालखीला सुरुवात झालेली आहे आणि आज पालखी इथून दा- अं, लालबागवरून निघालेली आहे. आता आम्ही जवळजवळ दादरपर्यंत पोहोचलेलो आहोत. अं, सर्व साई भक्त खूप उत्साहित आहेत आणि एक महिनाभर तर खूपच उत्साहित असतात की आम्हाला पालखीला जायचं आहे. आपली कामधंदे सोडून सुट्ट्या वगैरे टाकून ही निघालेली पालखी आहे आणि या पालखीबरोबर असणारे साई भक्त अं, खूप मेहनतीने आणि अं, एका लगनने आणि भ- भक्तिभावाने हा वा- मार्गक्रमण करत आहेत आणि आज आमचं इथून प्रस्थान होत आहे. आमची सा- पालखी अं, एक दहा दहा ते अकरा दिवसाने सा- लेंडीबाग इथे पोहोचेल आणि लेंडीबागला पोहोचल्यानंतर आमची खूप मोठी एक मिरवणूक असते. ती मिरवणूक लेंडीबागमध्ये आमच्या पालखीचं अं, स्थानापन्न होतं आणि तीन दिवस तिथे पालखी असते. अं, रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी काला झाल्यानंतर पालखी मुंबईला पुन्हा प्रस्थान होते. स-
आपला हा पालखीचा एक किती वर्ष आहे?
पालखीचा हा आमचा एकोणचाळीसवा वर्ष आहे. एकोणीसशे शहाऐंशी ला पालखीला सुरुवात झाली, साईलीला पालखीला.
पवित्र म्हणजे महाराष्ट्रातील राजा पालखी सोहळा असा मान हा
हा, साईलीला ही साईलीलाचं नाव आहे राजा पालखी आणि खरोखर राजा पालखी आहे. सर्वात आरामदायी आणि एकदम सुव्यवस्थित नियमाचे पालन करणारी ही पालखी आहे आणि या पालखीमध्ये साई भक्त आहेत. ही आमची एक निशाणी आहे. निशाण्याच्या पुढे कोणताही साई भक्त जात नाही आणि जे मंडळाने जे नियम लावून दिले त्या नियमाच्या अधीन राहून ह्या पालखीबरोबर ते मार्गक्रमण करत असतात आणि आम्ही एकत्र असतो. म्हणणार ते एकाच लीला साई लीला, एकाच लीला साई लीला. साई लीला आमच्या रक्तात आहे आणि आमच्या श्वासात आहे आणि आम्ही सर्व साई भक्त साई लीलाचे पदयात्री आहोत.
असे आणखीन पदयात्री आपल्या बरोबर. तुम्ही काय शेअर कराल आजचा आजच्या दिवसाचा प्रवासाबद्दल काय सांगाल?
आजच्या दिवसाचा प्रवास म्हणजे आमच्यासाठी दिवाळी आहे. जे वर्षभर ज्या सणाची वाट बघतो तो सण हा. आज पालखी निघाली की मन ऊर सगळं भरून येतं आणि ह्याच कार्यक्रम ह्या दिवसासाठी आज आम्ही वर्षभर वाट बघतो, तो आज हा सण आहे आमचा. खरोखर हा सण प्रत्येक माणसाने एक एक वर्ष तरी येऊन साजरा करावा, म्हणजे त्यांना दरवर्षीसाठी कशी ओढ लागते ते कळतं. आणि साईलीलावर प्रवास नक्की करावा. एकच लीला साईलीला.
नक्कीच हा हा जो अनुभव आहे पालखीमधला हा तुम्ही नक्कीच ह्या व्हिडिओ मार्फत बघता मित्रांनो, पण नक्कीच पुढच्या वर्षी येण्याचा प्रयत्न करा.
ओके, जय साई, जय साई, जय साई, जय साई.
जय साई. एकाच लीला साई लीला.
साईलीला.
तर संपूर्ण तुम्ही हा आजचा हा प्रवास दादरपर्यंत पाहिलात. तर अं, मित्रांनो आता थांबूया इथेच, पण आता डायरेक्ट भेटूया संध्याकाळी जे चेंबूरला आपली पालखी येणार आहे, चेंबूर गावठाणमध्ये, तिथे त्यांचं उडबत कशी असते तिथे ते बघूया आपण. जेवण वगैरे तिथे भंडारा आहे मोठा. तर आता तो लालबाग पासून दादरपर्यंत हा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त साईराम कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. व्हिडिओ अशा एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.